सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आता पवित्र असा श्रावण महिना सुरू होतोय. चातुर्मास तर सुरूच झालेला आहे आपला. आता महादेवाचा असा पवित्र महिना सुरू होत आहे. तर आपण च श्रावणात हे व्रत वैकल्य काही करावेत, म्हणजे ज्यांना चार महिने नाही करता आले तर महिनाभर तरी करावेत, तर असे काही नियम आहेत. आणि मी आज एक नवीन विषय घेऊन आलेले आहे, तर ती म्हणजे तांदळाची, पूर्ण तांदळाची पवित्र अशी रांगोळी. तर आज आपण ह्याच्यामध्ये बघणार आहेत, हे आजच्या ह्याच्यामध्ये मी महत्त्व सांगणार आहे की तांदळाच्या रांगोळीचं काय महत्त्व आहे, ते कशी करावे, कशी करावी आणि ते कधी कर सुरू करावे, कशा पद्धतीनं आपण तांदळाची रांगोळी काढावी, कुठे काढावी, तर हे सर्व मी आज इथं सांगणार आहे. तर ही एक रांगोळी, तांदळाची रांगोळी म्हणजे ही काही कला नाही, ते एक व्रत आहे आणि ते आपली एक हरवलेली संस्कृती आहे. तर आपण पूर्ण तांदळाची रांगोळी पुन्हा एकदा आपल्या अंगणात जिवंत करूयात. अंगणात म्हणा किंवा आपल्या देवघराच्या समोर म्हणा, आपण ते काढू शकता. तर तांदळ अंगणामध्ये कसं थोडंसं धान्य थोडंसं वाया गेल्यासारखं वाटतं, तर आपण घ देवघराच्या समोर ही रांगोळी, पवित्र अशी रांगोळी काढू शकतो. आणि हे एक तांदळाच्या रांगोळीचं व्रत पण आहे, ते चातुर्मासात आवर्जून केलं जातं. आणि हे तांदळाच्या रांगोळीचं व्रत लुप्त होत चाललेलं आहे, विस्मरणात होत चाललेलं आहे, कोणाला माहिती पण नाही आहे. आणि मी म तुम्हाला तर माहीतच आहे की मी सर्व असे लुप्त होणारे किंवा विस विसरलेले जे व्रत आहे ते पुन्हा पुन्हा आणते आणि तुमच्यासमोर सगळ्यांसमोर प्रगट प्र प्रगट करते किंवा ते सगळ्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न करत असते, जेणेकरून ते पुनरा पुन्हा एकदा सुरू व्हावेत, कारण ती आपली एक संस्कृती आहे. तर त्याचा पूर्ण तांदळाचा अर्थ काय, तर अखंड तांदळाचा उपयोग आपण काय करतो की अखंड सौख्याची प्रार्थना असते देवाला ती तांदळाने. जर आपण आता पो ओटी जरी भरायची असलं तर आपण पूर्ण तांदूळ घेऊनच, अपुट असे तांदूळ घेऊनच भरतो, किंवा महादेवाला पण एकशे आठ तांदूळ वाहतो, तर ते सुद्धा पूर्ण असे ज्या तांदळाचा थो तुकडासुद्धा थोडासा कट न झालेला ते आपण एकशे आठ महादेवाला वाहतो. तर थोडक्यात काय, तर देवीलासुद्धा तांदळाचं ओटी म्हणा, तांदळाची आपण जेव्हा पूजा अर्चना करतो कोणत्याही व्रताची, तर आपण ते तुम्हाला म्हणजे चौरंग मांडल्यानंतर आपण दिव समईच्या खालीसुद्धा थोडेसे तांदूळ ठेवतो, दे देवाच्या फोटोच्या खालीसुद्धा किंवा मूर्तीच्या खालीसुद्धा थोडेसे तांदूळ ठेवतो. म्हणजे आपल्याला त्याच्यावरून महा तांदळाच्या तांदळाचं महत्त्व आपल्याला काय माहिती. आणि तांदळाच्या रांगोळीचं तर अति खूपच महत्त्व आहे. तर तांदळाची ही रांगोळी, पूर्ण तांदळाची रांगोळी ही विसरलेली एक पुण्यशाली परंपरा आहे असंच मला वाटते.
तर अन्न म्हणजे थोडक्यात मी सांगते की अन्नदेवतेची कृपा म्हणजे काय, धान्य अन्न बरोबर, म्हणजे लक्ष्मी, म्हणजे धान्य म्हणजेच लक्ष्मी, लक्ष्मी म्हणजे धान्य असंच मी म्हणू शकते. तर पूर्ण तांदळामध्ये सकारात्मक कंपनी असतात म्हणून आपण तिथं आणि ती निगेटिव्ह ऊर्जा नष्ट करतं आणि आपली वास्तू शुद्ध करतं. तर आपण कुठं कुठं का घा घालू शकतो ही रांगोळी? देवघराच्या समोर, जिथं म्हणजे जास्त करून आता तर आपण देवघराच्या समोरच काढ काढू शकतो, कारण अंगणात तर कोणी आता काढणार नाही. तर ते चातुर्मासामध्ये आ खूप त्याचं महत्त्व आहे त्या ता रांगोळीचं. तर आपण कधी कधी काढू काढू शकतो. तर चातुर्मासात म्हणा, संक आपलं हरितालिका म्हणा, प्रत्येक आपल्या व्रताच्या उद्यापनाला आपण त्या तांदळाची रांगोळी आवर्जून काढावी आणि चातुर्मासाचं व्रत तर करावंच असं मला वाटतं. आणि कोणत्या कोणत्या ह्याच्यामध्ये केलं तर नवविधा भक्तीमध्ये सुद्धा पूर्ण तांदूळ वापरून रांगोळी काढ काढलं जातं. तर आणि देवतेला आपण आणि हे तांदळाची रांगोळी म्हणजे देवतेला एक आपलं श शुद्ध मनाचं समर्पणच आहे असं मला वाटतं. तर ही प पारंपरिक रीत होती किंवा ती विस्मरणात गेलेली आहे, तर ते पुन्हा चालू करावं, पुन्हा पुनरावृत्ती व्हावी हेच मला मनापासून वा वाट वाटत आहे. तर तर आपण रांगोळी जे वापरलेले तांदूळ असतात तर ते रांगोळीची आपण स्वस्तिक काढू शकतो, ओम काढू शकतो किंवा आपले जे शुभचिन्ह आहेत ते आपण काढू शकतो. आपण कोणताही एक नियम करायचा की मला ओम काढायचा तांदळाचा किंवा स्वस्तिक काढायचा आहे किंवा मला त्रिशूळ काला काढायचा आहे. तर स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल की हे मी तांदळाचे रांगोळीचे सगळे काढलेले आहेत. त्रिशूळ म्हणा, स्वस्तिक म्हणा, कमळ, कमळा अष्टदल कमळ हे स्क्रीनवर तुम्हाला समोर दिसत असते दिसत असतील. तर हे सगळे मी आधी पूर्वी खूप पूर्वी हे केलेलं आहे मी व्रत पहिले, ह्याला करूनही बरेच दिवस झाले, पण आता मला फक्त समोर प्रत्येकाला हे सांगण्यासाठी मी व्हिडिओ बनवत आहे की मी हे केले व्रत म्हणून सांगत नाही आहे की हे पुन्हा पुनरावृत्ती व्हावी, पुन्हा हे महिला वर्गाने करावं आवर्जून. तर हे पूर्ण तांदळाच्या रांगोळी काढणं म्हणजे काय असतं, म्हणजे अर्थ काय त्याचा, तर आपल्या मनाचा तो शुद्ध भाव आहे घरात, त्याच्यामुळं लक्ष्मीचं पाऊल किंवा आपल्या संस्कृतीचं जतन पण होतं. तर ही लुप्त ही परंपरा आपलं लुप्त न होता ती पुन्हा फुलावी हेच ह्या व्रताचा अर्थ असं मला वाटतं. तर पूर्ण तांदूळ म्हणजे काय, तर पूर्ण भक्ती, आणि तिथून काय होतो आपल्याला देवाचा का देवीचा आपल्याला आशीर्वाद लाभतो आणि आपल्याला व्रताला एक पवित्रता पण येते. आता ज्या ठिकाणी आपण हे हे तांदळाची रांगोळी काढली जाते तिथं त्या घरामध्ये सौभाग्य, समृद्धी आणि सकारात्मक सकारात्मक विचार हो तिथे त्या घरात होतात. निका नकारात्मक विचार क नष्ट होतात, सकारात्मक विचार तिथे हो होतात. तर दर दिव म्हणजे चातुर्मासात दिवशी तांदळाची रांगोळी काढल्यामुळं घरात पवित्र असं स्पंदन होतं. देवीला म्हणजे मी तर म्हणते देवीला आपुलकीनं आम आपण आमंत्रणच बोलवतो की काय असं असं मला वाटतं.
तर चातुर्मासाच्या शुद्ध आचरणामध्ये जर आपण हे तांदळाची रांगोळी काढली तर आपलं मन शुद्ध होतं आणि त्याच्यामध्ये सात्विक स्पंदनं आपल्या घरामध्ये निर्माण होतात. तर आणि हे पूर्ण तांदूळ वापरून जर आपण रांगोळी काढली तर देवी लक्ष्मीचा वाससुद्धा होतो आणि ही देवीचा आपण स्व देवीचं आपण स्वागत म्हणून सुद्धा हे क खूप अनन्यसाधारण त्याचं महत्त्व आहे. पण त्या घरात लक्ष्मी सदैव वास करते हे तांदळाच्या रांगोळी जर आपण काढली तर. तर एवढंच तांदळाच्या रांगोळीचं महत्त्व आहे. तर आपण काय करायचं, एकच पाट घ्यायचा किंवा पाटावर काढायची, नाही तर मी मी तर ताटामध्येच काढलेले आहे. तर तुम्हाला म्हणजे प्रश्न पडलेला असेल की स्टीलचं वापरलेलं आहे, कारण माझ्याकडे पितळेचे ताट वगैरे तेवढे अवेलेबल नाही आहेत, त्याच्यामुळं मी स्टीलमध्येच हे रांगोळी काढलेली आहे. तर तुमच्याकडे पितळेचे अवेलेबल असेल किंवा तांब्याचे अवेलेबल असेल तर त्याच्यावर तुम्ही हे ती तांदळाचं रांगोळी काढू शकतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कसे काढायचे हे पण मी दुसरा व्हिडिओ बनवेल. तर सोपे आहे, थोडंसं अव पहिल्यांदा थोडंसं अव हार्डच जातं, पण एकदा आपण ते काढायला बसलं तर आपलं मन एकाग्र होतं आणि मन एकाग्र झालं तर आपलं पॉ पॉझिटिव्हता येते आपल्या ह्याच्यामध्ये, मनामध्ये आपली will power वा वाढते. Will power वाढल्यानंतर तर आपल्याला कोणतीच गोष्ट अशक्य नाही, असं मी पूर्वीसुद्धा सांगितलेलं आहे. कारण आपली इच्छाशक्ती वाढली तर आपल्याला आपल्याजवळ देव असतो आणि देव आपल्याजवळ असल्यानंतर अशक्य असं कोणतंच गोष्ट होऊ शकत नाही. तर आपण देवाच्या सानिध्यात असतो, देव आपल्या सानिध्यात असतो, असं मला तरी वाटते. तर पूर्ण तांदळाच्या रांगोळी जर आपण काढली तर लक्ष्मी दारी येते आपल्या, हे असं आपल्या अध्यात्मसुद्धा सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये. तर ही ही रांगोळी प्रत्येकाने म्हणजे महिला वर्गाने काढावी असं मला मनापासून वा वाटतं. तर ही सोपी पण आहे रांगोळी आणि ते थोडासा वेळ द्यावा लागतो. प्रत्येक जर हे आपल्याला करायचं असलं तर वेळ तर द्यावाच द्यावाच लागतो. तर आपल्या दिनचर्या तर मी सांगितलीच आहे, आपलं सगळं सकाळचं आटोपल्यानंतर आपण ह्या चातुर्मासाच्या व्रताकडे वळ वळायचं आणि हे जे आपण व्रत नियम केले ते आपण करायचं. समजा लक्ष्मीचे लक्ष्मी पद्मसुद्धा आपण तांदळाने काढू शकतो. ल म्हणजे बरेचसे असे शुभचिन्ह आहेत जे आपण तांदळाने काढू शकतो आणि ते काढायचं. प्रत्येक वर्षी एक व्रत आपण ठरवायचं की मला हे स्वस्तिक काढायचं आहे, मला ओम काढायचं आहे किंवा त्रिशूळ काढायचं आहे किंवा सूर्य काढायचं आहे, चंद्र काढायचं आहे, म्हणजे कोणतंही एक ठरवायचं आणि आपण ते क ते व्रत करायचं. आणि ते व्रत केल्यानंतर आपण उद्यापनसुद्धा जसं मी पहिले सांगते तसंच मेहून सांगायचं आणि त्यांना ए आपल्या यथाशक्तीप्रमाणे किंवा आपल्या परिस्थितीप्रमाणे त्यांना आहेर वगैरे करायचा, विडा, दक्षिणा आणि मिष्टान्नाचं भोजन म्हणजेच पुरणावरणाचा स्वयंपाक किंवा एखादा स्वीट जरी तरी चालतो. तर हे असं उद्यापन असतं. आणि प्र तुम्हाला प्रश्न पडलेला असेल की आपण हे तांदळाची रांगोळी वापरली, तांदूळ वापरले तर ते काय करायचे, तर आपण ते तसेच ठेवून द्यायचे आणि कुलदेवतेला ते तिथं मंदिरात गेल्यानंतर आपला समजा कुल कुलदेवता आपले जे असले किंवा कुलदैवत असलं तिथं हे तांदूळ नेऊन ठेवायचे किंवा आपण जे आपण असं उद्यापनाला जी बोलवली मेहून त्यांना विचारायचं की तुम्ही त्यांनासुद्धा दिलं तर चालतं किंवा एखाद्या मंदिरात दिलं तरीसुद्धा चालतं. तर असं हे व्रत आहे. त्याचं उद्यापनसुद्धा असंच म्हणजे आपल्या परिस्थितीप्रमाणे आपण करू करायचं अस आहे. तर हे अशी पवित्र अशी तांदळाची रांगोळी काढावी, शुभ पवित्र रांगोळी काढावी आणि श शुभ चातुर्मास. आपला व्हिडिओ खूप मोठा होत आहे, तर माझा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.